नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ तुम्ही आता लिंकवर क्लिक करून आलेला आहात किंवा तुम्ही थंबनेल पाहून जर आले असाल तर थोडं पेशन्स ठेवा. हा व्हिडिओ संपूर्णपणे बघून जा, कारण की हा व्हिडिओ पूर्णपणे तुमच्यासाठीच असणार आहे. आणि हा व्हिडिओ महाराष्ट्रातील जेवढे काही विद्यार्थी असतील जे I T I असिस्टंटची तयारी करतायत या विद्यार्थ्यांसाठी खूप जास्त महत्वाचा आहे. मे बी हा व्हिडिओ जर तुम्ही मिस केलात तर एक चांगली ऑपॉर्च्युनिटी, एक चांगली संधी तुम्ही इथं गमावणार आहात. म्हणून या व्हिडिओमध्ये दडलेला आहे एक छोटस सरप्राईज. सर, हे सरप्राईज नेमकं काय आहे, याबद्दल कोणकोणत्या महत्वाच्या गोष्टी या व्हिडिओ मार्फत आम्हाला समजणार आहेत, वन बाय वन मी सर्व क्लिअर करणार आहेत. पण त्याआधी सगळ्यात महत्वाची गोष्ट, जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लगेचच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, कारण की अशा नवीन नवीन सरप्राईज तुम्हाला भेटत जातील. चला आपण आता मूळ मुद्द्याला हात घालूयात. प्रमुख मुद्दा असा आहे मित्रांनो, होतं असं की विद्यार्थी ज्या वेळेस एखाद्या गावाकडून येतो किंवा एखाद्या रुरल एरियातून येतो, असं म्हणायला हरकत नाही की I T I असिस्टंटची तयारी करणारे मोस्ट ऑफ the विद्यार्थी हे गावाकडील विद्यार्थी आहे. आणि जो विद्यार्थी गावाकडून येतो याचा अर्थ त्याच्याकडे खूप मोठी संपत्ती पडलेली आहे असं तर नाहीये. याचा अर्थ तो विद्यार्थी गावाकडून येतोय म्हणजे लाखोमध्ये पैसा घेऊन येतोय असं पण नाहीये. हजारोंमध्ये तो क्लासेसची फी भरतोय, तो तिथे मेसचा खर्च, तो त्या ठिकाणी रिडिंगचा खर्च, क्लासेसचा खर्च, नोट्सचा खर्च, असे अनेक खर्च तिथं पे करतो. पण त्या बदल्यामध्ये त्याला भेटतं काय? जर तुम्ही एखादा क्लास जॉईन केलाय, क्लास आपण कोणत्या अपेक्षेने जॉईन करतो की सर मी एक्स वाय झेड नावाचा क्लास जॉईन केलाय, तिथं मला काय हवं होतं की पर्टिक्युलर एखाद्या शिक्षकाची Counselling. मला असं पाहिजे होतं सर की कोणत्या तरी सरांनी मला पर्सनली वेळ द्यावा. मला असं हवं होतं सर माझा अभ्यास खूप चांगला झालाय, किंवा असे विद्यार्थी असतील सर माझा अभ्यास काहीच झालेला नाहीये. अशा दोन्ही विद्यार्थ्यांसाठी एकच महत्वाचा मुद्दा आहे, आम्हाला ज्या विद्यार्थी ज्या शिक्षकांनी शिकवलंय, आम्हाला ज्यांनी आतापर्यंत गायडन्स दिलाय त्यांनी आम्हाला पर्सनली वेळ द्यावा. त्यांनी आमचं काहीतरी गाराणं किंवा काहीतरी आमचे डाऊट्स असतील, काहीतरी आम्हाला गोष्ट एक अशी लागते की आम्हाला मोटिवेशन भेटलं पाहिजे, आम्ही बरोबर दिशेने चाललोय का, आम्ही ज्या पद्धतीनं अभ्यासाचा स्टडी प्लॅन केलाय तो बरोबर आहे का.
किंवा आम्ही ऑनलाईन टेस्ट कोणत्या द्याव्यात, आम्ही त्यानंतर काय करावं, ऑनलाईन टेस्ट मध्ये आम्हाला काहीतरी एक्स वाय झेड मार्क येत आहेत, मग आता यामध्ये इम्प्रुव्हमेंट कशी असली पाहिजे. हा प्रश्न फक्त हुशार विद्यार्थ्याचा नाहीये, हा प्रश्न प्रत्येक विद्यार्थी आहे. हुशार आणि ढ हा इथं मुळात प्रश्न नाहीच आहे. प्रश्न असा आहे की ज्या वेळेस तुम्ही एखादा क्लास जॉईन करता तिथला फॅकल्टी तुम्हाला पर्सनली वेळ देतो का, हा आमच्यासाठी सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे सर. तर यासाठी कोणीच टेन्शन घेऊ नका. यानंतर तुम्ही कुठेही भलेही क्लास जॉईन केलेले असाल, यानंतर तुम्ही हा जो तुमचा मोठा प्रश्न चिन्ह आहे, सर आता एक्झाम तोंडावर आहे किंवा एक्झाम काही दिवसानंतर होणार आहे, मग यासाठी आम्ही मेंटली प्रिपेअर आहोत, पण अजून आमच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट काय असली पाहिजे, आमचा अभ्यास पूर्णपणे झालाय. काही विद्यार्थी असतील सर आमचा सत्तर टक्के ऐंशी टक्के अभ्यास झालाय तरी आमचा स्कोर येऊ शकतो का, आमचं सिलेक्शन होऊ शकतं का? तर या सगळ्या महत्वाच्या ज्या गोष्टी आहेत यासाठी सगळ्यात मोठं सोल्युशन आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि सर्वांना माहिती आहे आम्ही म्हणजे कोण, Sparkle Education जे आहे माझं म्हणजे कृष्णा पाटील, आणि यानंतर आपली इंजिनिअरिंग तुम्ही सगळेजण ओळखता तुमचे लाडके अरविंद सिरसाट सर. तर आम्ही दोघांनी मिळून एक छोटीशी सरप्राईज तुमच्यासाठी ठेवली आहे. ही सरप्राईज अशी असणार बाळांनो, आम्ही आता यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यांना may be one to one नाही परंतु एका दिवसामध्ये एक पंचवीस तीस विद्यार्थ्यांना तरी पर्सनली आम्ही गायडन्स आणि त्यांचे डाऊट क्लिअर करणार आहोत. होतं असं आहे, आम्ही अभ्यास करतोय परंतु ढोर मेहनत होते का स्मार्ट मेहनत होत आहे हे आम्हाला सांगणार कोण नाहीये. चुका काय होत आहेत, स्कोर एवढा एवढा येतोय, आम्ही या स्कोरला स्टक झालोय, माझा स्कोर याच्यापेक्षा जास्त येत नाहीये, मग याला इम्प्रूव्ह करण्यासाठी काय केलं पाहिजे, हे गायडन्स शिवाय शक्य नाहीये मित्रांनो. फक्त अभ्यास एका अभ्यास हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन मध्ये अलाउड नाहीये. या अभ्यासामध्ये महत्वाची एक गोष्ट जी असते ती असते स्किल्स, आणि त्यातल्या त्यात ऑनलाईन एक्झाम एक्झाम मध्ये माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला नॉलेज जेवढं आहे ते तेवढ्याच महत्वाचं आहे तुमच्या स्किल्स किती आहे. आज तुम्हाला माझ्यावर विश्वास होणार नाही परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगतो, असे काही विद्यार्थी असतील सर माझा सत्तर टक्के ऐंशी टक्के अभ्यास झालाय, माझा रिझल्ट येईल का, तर अशा विद्यार्थ्यांचेही रिझल्ट येण्याचे खूप चान्सेस आहेत. फक्त त्या ठिकाणी तुमच्या स्किल्स तिथं डेव्हलप करणं गरजेचं आहे. मग आता या गोष्टीला इम्प्रूव्ह करण्यासाठी आम्ही काय करणार, तर आम्हाला कोणाच तरी गायडन्स पाहिजे. शंभर टक्के अभ्यास झालेला आहे आणि आम्हाला एक कळत नाहीये की क्वेश्चन अटेम्प्ट कसा करावा. शंभर टक्के आमचा अभ्यास झालेला आहे पण आम्ही एका पर्टिक्युलर क्वेश्चनला खूप जास्त वेळ देतोय आणि यानंतर जे काही येणारे क्वेश्चन्स आहे तेही आमचे सॉल्व्ह होत नाहीयेत.
अभ्यासामध्ये मन लागत नाहीये, मेंटली प्रेशर येत आहे, घरून कुठेतरी एक प्रेशर आलेलं आहे की लवकरात लवकर तुला आता जॉब पाहिजे, नाही तर तुला एक तर शेतात काम करावं लागणार, नाहीतर कुठेतरी कंपनीमध्ये पाच सहा सात आठ हजारला आपल्याला काम करावं लागणार आहे. जर ती गोष्ट नको असेल आणि ती गोष्ट तुम्हाला माझ्या तरी दृष्टिकोनातून जास्तीत जास्त लोकांनी तोच विचार करून आलेले आहेत की पुन्हा शेतात काम करायचं नाहीये. ज्या अर्थी आम्ही घर सोडलंय तर याच उद्देशानं सोडलंय, कुठेतरी आम्हाला I T I assistant व्हायचं आहे, कुठेतरी गव्हर्नमेंट जॉब पाहिजे, या उद्देशाने तुम्ही जे घर सोडलंय तोच उद्देश थोडक्यात जाऊ नये. वर्षभर मेहनत केली आहे, सहा आठ महिने आम्ही खूप पुस्तकं चाळले सर, आम्हाला अजून देखील कॉन्फिडन्स येत नाहीये, आमचा रिझल्ट येईल का नाही येणार. तर या कॉन्फिडन्स बिल्डअप साठीच आम्ही आता सुरू करणार आहोत पर्सनल Counselling आणि Doubt Clearing session. Yes मित्रांनो, आता यामध्ये वन बाय वन काय असणार आहे हे मी तुम्हाला समजून सांगतो. सगळ्यात पहिले महत्वाचं, ज्या वेळेस तुम्हाला पर्सनल Counselling आणि Doubt Clearing करायची असेल त्यावेळेस आम्ही ही फिजिकली तर घेऊ शकत नाहीये, परंतु जेवढं आम्हाला चांगलं देता येईल त्या अनुषंगाने ऑनलाईनच्या फॉर्ममध्ये, म्हणजे असे एक प्लॅटफॉर्म आहे जसं झूम मीटिंग आहे किंवा गुगल मीट आहे, अशा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म मधून आम्ही विद्यार्थ्यांसोबत इंटरॅक्शन करणार आहोत. मग विद्यार्थ्यांचे काही कॉमन डाऊट्स असतील की सर आम्हाला स्टडी प्लॅन किंवा आता स्टडी प्लॅन देण्या एवढा वेळ आहे का नाही, I don't know, किंवा सर स्कोर वाढवण्यासाठी आमच्याकडे काहीतरी स्ट्रॅटर्जी द्या, किंवा सर ऑनलाईन टेस्ट कशी द्यायची याची आम्हाला प्रॉपरली माहिती द्या, ऑनलाईन टेस्ट दिल्यानंतर अनालिसिस कसं करायचं हे आम्हाला व्यवस्थित सांगा, किंवा सर टाइम मॅनेजमेंट हा देखील महत्वाचा फॅक्टर आहे एक्झाम मध्ये, याला देखील कसं करायचं, या बारीक सारीक गोष्टी तुमच्या मनामध्ये असतील आणि या सगळ्यांचं सोल्युशन तुम्हाला पर्सनली जर भेटलं तर असं वाटतं की तुमचा कॉन्फिडन्स हा खूप जास्त लेवलला वाढेल. आणि होतं असं युद्धामध्ये आणि कॉम्पिटिटिव्ह जनरेशन मध्ये जोपर्यंत स्वतःवर आत्मविश्वास नसेल तोपर्यंत या दोन्ही गोष्टी जिंकणं थोडंसं अवघडच आहे. तर आम्ही आमच्या या माध्यमातून आमचा हा जो प्रयत्न चालणार आहे, असे काही विद्यार्थी ज्यांना मेंटल प्रेशर खूप आहे, असे काही विद्यार्थी ज्यांना या सगळ्यांची गरज आहे, असे काही विद्यार्थी ज्यांचा अभ्यास झालाय परंतु कुठेतरी सगळ्या गोष्टी धोक्यामध्ये दिसतायत, पिक्चर क्लिअर होत नाहीये, सिलेक्शन होईल का नाही होईल, अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी मी आणि अरविंद सर तुम्हाला पर्सनल Counselling आणि Doubt Clearing हे सेशन सुरू करणार आहेत. सर मग आता या पर्सनल Counselling आणि Doubt Clearing साठी डिटेल काय काय महत्वाचे आहे बघा. आता वन बाय वन आपण सगळ्या गोष्टी समजून घेऊ. सगळ्यात पहिले आम्ही पर्सनल Counselling आणि Doubt Clearing साठी एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करणार आहे. या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये सगळ्यांना फ्री ऑफ कॉस्ट, कोणत्याच प्रकारचे चार्जेस नाहीत. सर आम्ही तुमच्या क्लासमध्ये ऍडमिशन नाही घेतलं तरी देखील तुमचं तिथं welcome आहे. सर जर उद्या आमचा रिझल्ट आला, तुम्ही आमचा फोटो लावणार नाही याची शाश्वती आहे का? विद्यार्थी मित्रांनो, आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही पूर्ण गाईड करायला तयार आहेत. तुमचा रिझल्ट जरी आला तरी आम्ही तुमचा फोटो लावणार नाही, आम्ही आमच्या कामाबद्दल इमानदार असणार आहोत. त्यामुळे आम्हाला फोटोची चिंता नाहीये, आमचे रिझल्ट भरपूर येणार आहेत हे आम्हाला विश्वास आहे. परंतु महाराष्ट्रातल्या प्रत्येक तळागाळा विद्यार्थ्याच्या विद्यार्थ्यांपर्यंत आम्हाला एक कुठेतरी न्याय द्यायचा एक छोटासा प्रयत्न आहे. आम्ही फोटो लावणार नाही. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला ऍड केल्या जाईल आणि प्रत्येक दिवसाला एका दिवसाला पंचवीस विद्यार्थ्यांची आम्ही पर्सनल Counselling आणि Doubt Clearing करणार आहोत. सर मग यासाठी पर्सनल Counselling Doubt Clearing कशा केल्या जाईल? लक्ष असू द्या, झूम मीटिंग किंवा मी जे आता सांगितलं गुगल मीट, यामध्ये तुम्हाला एक लिंक दिल्या जाणार आहे आणि ही लिंक एका दिवसामध्ये फक्त एका दिवसामध्ये फक्त पंचवीस विद्यार्थ्यांना पाठवल्या जाईल. आणि या पंचवीस विद्यार्थ्यांचं प्रत्येक जे तुमचे डाऊट्स असतील, प्रत्येक जे तुमचा काहीही प्रश्न असेल, तो पर्सनल असेल किंवा तो तुमच्या अभ्यासाशी रिलेटेड असेल, जर तो तुमच्या रिझल्टमध्ये अडथळा ठरत असेल तर त्याला कशा प्रकारे टॅकल केल्या जाईल यासाठी आम्ही हंड्रेड पर्सेंट तुम्हाला इमानदारीनं गायडन्स करण्याचा प्रयत्न करू. मग आता यानंतर काय असणार सर? याचा टायमिंग काही आहे का? हो, याचा टायमिंग फिक्स असणार. याचा जो टाइम असणार मित्रांनो, स्वतः अरविंद सर टेक्निकल साठी तुम्हाला पर्सनली वेळ देणार. That is very big thing. ही एक छोटी गोष्ट नाही आहे. असा एक व्यक्ती जो महाराष्ट्रातल्या हजारो विद्यार्थ्यांना शिकवतोय आणि तो तुम्हाला पर्सनली वेळ देतोय, ही छोटी गोष्ट नाहीये. तर काही ना काही त्यांच्याकडून शिकायला मिळेल, काही ना काही तुमचे डाऊट क्लिअर होतील, काही ना काही तुमचं पिक्चर क्लिअर होणार आहे. तर अरविंद सर टेक्निकल साठी दररोज रात्री दहा वाजता तुमची मीटिंग घेणार आहे. दररोज रात्री दहा वाजता अरविंद सर मीटिंग घेतील. त्यामध्ये पर्सनली तुम्हाला लिंक दिल्या जाईल. फक्त एकच रिक्वेस्ट आहे, त्या लिंकला फॉरवर्ड करू नका, त्या लिंकला कुठे शेअर करू नका. जर असं करण्यात आलं तर त्या विद्यार्थ्याला ती मीटिंग अटेंड करता येणार नाही. हे तुमच्यासाठीच म्हणजे तुमच्या स्वतःसाठी चुकीचं ठरणार आहे, कारण की लिमिट फक्त पंचवीस विद्यार्थ्यांची आहे. आम्हाला माहिती आहे एक दोन तीन तास जो आम्ही तुमच्यासाठी इन्व्हेस्ट करणार आहे त्यामध्ये पन्नास शंभर दोनशे विद्यार्थ्यांशी पर्सनली कनेक्ट करता येत नाहीये. पर डे फक्त पंचवीस विद्यार्थी आम्ही कनेक्ट करतोय. सर नॉन टेक्निकल विषय जर असेल त्यासाठी मी स्वतः मी स्वतः नॉन टेक्निकल सब्जेक्टसाठी कशा प्रकारे तुमचे डाऊट्स असतील, कशा प्रकारे एक्सपेक्टेड पॅटर्न असेल, कोणते क्वेश्चन करा, कोणते करू नका, कमी वेळेमध्ये कसा तुम्हाला याचा फायदा होईल, क्वेश्चन सिलेक्शन कसं असलं पाहिजे, त्यानंतर कोणता कोणत्या वेळेमध्ये कोणता स्किप करायचा आणि नंतर अटेम्प्ट करायचा, या बारीक बारीक गोष्टी मी तुम्हाला क्लिअर करणार आहेत. आणि लक्षात असू द्या, या सगळ्या स्किल्स या तुम्हाला मी पुन्हा पुन्हा सांगतोय, या सगळ्या स्किल्स डेव्हलप करण्यासाठी तुम्हाला ही जी काही गोष्ट आहे पर्सनल Counselling आणि Doubt Clearing हे तुमच्यासाठी संजीवनीचं काम करणार आहे. त्यामुळे मी सर्वांना एकच रिक्वेस्ट करेल, हे बघा या गोष्टीला अदरवाईज घेऊ नका की सर ह्या गोष्टी तुम्ही आतापर्यंत करतायत, आता तुम्ही ही स्टार्ट केलेली आहे, आतापर्यंत टीचिंग केली, युट्यूबवर तुम्ही आतापर्यंत भरपूर कंटेंट दिलेत, ते तर आम्ही करणारच आहोत, मग उद्या भविष्यामध्ये आमचा रिझल्ट तुम्ही लावणार? मी नाही लावणार, मी लावणार नाही. बरेच जण महाराष्ट्रातले विद्यार्थ्यांना माहितीये माझा स्वभाव कसा आहे, आपल्याला उष्ट खायची सवय नाहीये. जे काही मेहनतीनं जे विद्यार्थी म्हणतील यस सर तुमच्यामुळे रिझल्ट आलाय, अधिकारण जे म्हणतील त्यांचा मी रिझल्ट अधिकारण लावेल, परंतु मी तुमच्यासमोर हात पसरवणार नाही. भैया फोटो पाठव, भैया तुझं नाव सांग, तुझा कॉन्टॅक्ट नंबर दे, तुझा इंटरव्ह्यू दे, मी या कोणत्याच भानगडीत पडणार नाही. मी एवढं स्पष्टपणे या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला एवढंच क्लिअर करू इच्छितो, या संधीचा फायदा घ्या. जेवढा अभ्यास महत्त्वाचा आहे तेवढ्या एक्झामच्या स्किल्स देखील डेव्हलप होणं महत्वाचं आहे. तर ही ऑपॉर्च्युनिटी केव्हापासून सुरू होणार आहे? तुम्ही जसा हा व्हिडिओ बघितलात या व्हिडिओ नंतर लवकरात लवकर व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही जॉईन व्हायचं आहे. या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा. जेवढे महाराष्ट्रातल्या I T I ची तयारी करणारे विद्यार्थी आहेत सगळ्यांपर्यंत ही लिंक जास्तीत जास्त व्हायरल करा, कारण त्यांनाही या संधीचा फायदा घेऊ द्या, त्यांचाही अधिकार आहे. एखादा विद्यार्थी जो खूप होतकरू आहे, गरीब घराण्यातला आहे, त्याचाही अधिकार आहे की कुठंतरी त्याला गव्हर्नमेंट जॉब भेटलाच पाहिजे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत ही लिंक शेअर करायची आहे. या चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि या ग्रुपला जॉईन करा. बाकीच्या ज्या काही अपडेट्स असतील त्या या ग्रुपवर डेली म्हणजे दररोज बेसिसवर दिल्या जातील. अपेक्षा ठेवतो सर्वांना ही सरप्राईज आवडली असेल. बघा मित्रांनो, रिझल्ट आणि तुमचं येणारं सक्सेस आणि फेल्युअर यामधला डिफरन्स फक्त एकच आहे, तुमचा आत्मविश्वास. आणि हा आत्मविश्वास मेंटेन ठेवणं, तुमच्या स्किल्स डेव्हलप करणं हे आमचं काम असणार आहे. इथंच थांबतोय. Thank you so much. Bye bye. Love you guys. Thank you.